नमस्ते. होळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हॅलो, मी सारिका. आज होळीविषयी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. होळी 2च दिवसा येऊन ठेपलेली आहे आणि आपल्याला आत्ता होळीविषयी थोडीशी माहिती घेऊयात. चला तर मग, आपल्या भारत देशामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे सण साजरे केले जातात. त्यापैकी एक सण म्हणजे हा होळी. होळी या सणाला शिमगाही असे म्हणले जाते. हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यामधील पौर्णिमेला साजरा केला जातो. होळी हा सण आनंदाने, उत्साहाने आणि रंगबेरंगी रंगाने सण साजरा केला जातो. होळी हा सण 2 ते 3 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी होलिका दहन साजरे केले जाते. होळीच्या दुसऱ्या दिवसाला धुलिवंदन किंवा धुलवड म्हणतात. होळीच्या दिवशी घरोघरी स्वादिष्ट पदार्थ बनवले जाते. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुरणपोळी हा स्वादिष्ट पदार्थ बनवला जातो. होळी हा सण पूर्ण देशभर साजरा केला जातो. होळी या सणाला आपल्याला एकत्र येऊन हा सण साजरा केला जातो. पूर्ण शेतकरी वर्ग या दिवशी एकत्र येतो आणि पूर्ण गावात एक होळी अशी साजरी केली जाते. होळी पेटवायच्या आधी आपल्या दारामध्ये एकदम स्वच्छ झाडू मारून, सडा टाकून, रांगोळ काढून त्याच्यावरती आपल्याला गौऱ्या किंवा लाकूड किंवा वेगवेगळे कागद वगैरे होळीमध्ये पेटवली जातात. आणि या होळीला आपल्याला नारळ पण टाकायचा असतो पूजा करून त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा असतो. होळीची पूजा संपन्न झाल्यानंतर आपल्याला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत सुवासिनी बायकांनी. आणि होळी रे होळी पुरणाची पोळी, पुरणाच्या पोळीचा नैवेद्य आपल्याला होळीला द्यायचा आहे. जर तुमच्याच्याने पुरणपोळीचा स्वयंपाक करणं नाही झालं तर गूळ किंवा साखर तुम्ही ठेवली तरी पण चालेल. असा आपल्याला प्रसन्न मनाने हा सण साजरा करायचा आहे आणि या सणात सुख, समृद्धी, आनंद लाभतो पूर्ण परिवाराला. होळीच्या दुसऱ्या दिवशी जी आपली होळी दहन झाल्यानंतर राख असते, ती राख आपल्याला घरामध्ये शिंपडायची आहे आणि उरलेली राख उखंड्यावर किंवा शेतात पसरून द्यायची आहे. झाडांमध्ये पण टाकायची आहे. इकडे तिकडे न टाकता ती आपल्या शेतात टाकलेली चालेल. आणि होळीचा जो निवद आहे तो आपल्या घरच्या गाईला चारायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपला होळीचा सण साजरा करायचा आहे. होळीच्या सणानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन प्रेस करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा तुम्ही आणि छान व्हिडिओ तुम्ही पहा.